Balbharati मराठी इयत्ता पहिली, पान क्रमांक सतरावरील दहा सोहमचा दिवस. ऐक व म्हण. सोहम सकाळी लवकर उठतो. तुम्ही सुद्धा मुलांनो सकाळी लवकर उठायला पाहिजे बरं का. दात घासतो. रोज नित्यनियमाने दात स्वच्छ घासावेत. साबण लावून आंघोळ करतो. जेवण करतो. तुम्ही पण जेवणामध्ये पौष्टिक आहार घ्यावा. गणवेश घालतो. तुमचा गणवेश नेहमी स्वच्छ व नीटनेटका असावा. आईबाबांना नमस्कार करतो. तुम्ही पण रोज आईबाबांना नमस्कार करावा. तयारी करून शाळेत जातो. गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो. मित्रांसोबत खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो. त्यानंतर अभ्यासाला बसतो. आईबाबा, आजी आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. सांग. एक. सोहम सकाळी उठून काय करतो? उत्तर. सोहम सकाळी उठून दात घासतो आणि साबण लावून आंघोळ करतो. दोन. सोहमला गोष्ट कोण सांगते? उत्तर. सोहमला गोष्ट त्याची आजी सांगते. तीन. तू दिवसभरात कोणती कामे करतो? उत्तर. आंघोळ करणे, जेवण करणे, आई-वडिलांना कामामध्ये मदत करणे, मित्रमैत्रिणींसोबत खेळ खेळणे, त्यानंतर अभ्यास करणे. घरातील सर्व व्यक्तींसोबत मी जेवण करतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो.
चार. शाळेत जाताना सोहम कोणाला नमस्कार करतो? शाळेत जाताना सोहम आई-बाबांना नमस्कार करतो. पाच. शाळा सुटल्यावर सोहम काय करतो? उत्तर. शाळा सुटल्यावर सोहम घरी येतो, मित्रांसोबत खेळतो आणि घरी येऊन हातपाय धुतो. सहा. सोहम अभ्यास कधी करतो? उत्तर. सोहम खेळून आल्यावर अभ्यासाला बसतो. सात. सोहम कोणासोबत जेवतो? उत्तर. सोहम आई, बाबा आणि आजी आजोबांसोबत जेवतो. आठ. रात्री सोहम झोपण्यापूर्वी काय करतो? उत्तर. रात्री सोहम आजीची गोष्ट ऐकतो आणि मग झोपतो.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.